अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. बरेचशा जणांचं असं असतं की ते खूप नियम धर्माने आणि खूप सारी पूजापाठ करतात, खूप उपासना करतात, उपाय करतात, सेवा करतात, पारायणं करतात, देवपूजा करतात, पण त्यांच्याच आयुष्यामध्ये किंवा त्यांनाच सतत दुःखाला सामोरं जावं लागतं. म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की मी एवढी सेवा करूनही, एवढा पूजापाठ करूनही त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सतत दुःख का आहे? आणि त्या प्रश्नाचं उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. स्वामी समर्थ महाराजांनी त्यावरती काय सांगितले हे मी तुम्हाला आज सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. एका गावामध्ये एक आत्माराम नावाचा व्यक्ती राहत होता. तो खूप पूजापाठ करायचा, सेवा करायचा. तो सतत स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये असायचा. सतत तो महाराजांची सेवा करायचा. पूजापाठ करणं, पारायण करणं, उपासना करणं, सेवा करणं, नामस्मरण करणं या गोष्टी त्याच्या चालू असायच्या. तो दिवस रात्र म्हटलं तरी सुद्धा तिथे सेवा करत बसायचा. आणि तो जेवढी जास्तीत जास्त सेवा करेन तेवढंच दुःख त्याच्या आयुष्यामध्ये येत होतं. म्हणजे एवढी तो सेवा करायचा, दिवस रात्र तो फक्त सेवेतच असायचा, पण तेवढी जास्त दुःख त्याच्या आयुष्यामध्ये यायला लागली. आत्मारामला त्याच्या आयुष्यामध्ये अनेक संकटांचा सामना करावा लागला. जसं की त्याच्या शेतामध्ये जे काही तो पीक लावायचा ते उगवतच नसायचं. त्याचप्रमाणे त्याच्या आयुष्यामध्ये, त्याच्या घरामध्ये सतत वादविवाद, नवरा बायकोचं न पटणं, कलह, भांडण, वाद हे खूप एकोप्याला गेलं होतं. त्याचप्रमाणे आर्थिक अडचणींचाही त्याला खूप सामना करावा लागला. अशा अनेक गोष्टींचा सामना त्याला त्याच्या आयुष्यामध्ये करायला लागत होता. तेव्हा तो खूप नाराज होतो, खूप दुःखी होतो आणि तो एकांतात विचार करत असतो की मी एवढी पूजापाठ करूनही, सेवा करूनही माझ्याच आयुष्यात दुःख का आहे? तेव्हा तो एकांतात जातो आणि तिथे महाराजांचं स्मरण करतो. तो इतक्या श्रद्धेने महाराजांना पुकारतो की स्वामी समर्थ महाराज त्याला प्रकट होतात. जेव्हा महाराज त्याला प्रकट होतात तेव्हा तो महाराजांना विचारतो. तेव्हा स्वामी समर्थ महाराज त्याला म्हणतात की भक्ता, तू मला का पुकारलं? तुझी काही अडचण आहे का? किंवा तुला काही त्रास आहे का की तू त्यासाठी मला इथे श्रद्धेने बोलावून घेतलं आणि तुझ्या श्रद्धेने बोलावण्याने, तुझ्या सेवेले, तपस्येने मी या ठिकाणी आलेलो आहे. तेव्हा तो जो भक्त आहे तो सर्वात आधी महाराजांना नमस्कार करतो. तेव्हा आत्माराम स्वामींना विचारतो की स्वामी, मी दिवस रात्र एवढी पूजा करतो, एवढी सेवा करतो, पण तरीसुद्धा माझ्या आयुष्यात एवढं दुःख का आहे? त्यावरती स्वामी त्याला उत्तर देतात की तू दिवस रात्र पूजा तर करतो, पण त्या पूजेमध्ये तुझा फक्त स्वार्थ आहे. म्हणजे तुला काहीतरी हवंय या दृष्टिकोनातून तू पूजा करतो, सेवा करतो, पारायण करतो, उपाय करतो.
मग त्यावरती आत्माराम म्हणतो, म्हणजे मी जी काही पूजापाठ करतो ती स्वार्थी सेवा आहे का? आत्माराम म्हणतो, एवढी सेवा करूनही माझ्या आयुष्यामध्ये सुख नाहीये, शांती नाहीये, मग ही जी मी देवपूजा करतो ही तुम्हाला मान्य नाहीये का किंवा ही योग्य नाहीये का? त्यावरती स्वामी सांगतात, तू जी काही पूजा करतो ती स्वार्थी वृत्तीने करतो, म्हणजे तुला फक्त सुख शांती पाहिजे किंवा तुझ्या काहीतरी इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठीच तू मला आठवतो. म्हणजे जसं की एखादा शेतकरी फक्त कधीतरी रानामध्ये राबणार आणि पीक काढणार आणि परत दोन तीन वर्ष त्या शेतीकडे पाहणार सुद्धा नाही. पण ते त्या उलट एक शेतकरी असा असतो की जो दरवर्षी कसलीही आशा न करता शेती करत राहतो. तिथून आपल्याला काय मिळतंय काय नाही या गोष्टीचा स्वार्थी विचार तो करत नाही आणि धान्य पिकवतो आणि ते साठवून ठेवतो. त्याप्रमाणे तुझं असं झालेलं आहे की जेव्हा तुला गरज असते, जेव्हा तुला तुझ्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या आहेत, तुझ्यावरती संकट येतो, तेव्हा तू देवाला आठवतो. त्याचप्रमाणे तुला सुख शांती हवी आहे या स्वार्थी वृत्तीने तू माझी पूजा करतो. म्हणजे तू अशी भक्ती कधी करतोस का की मी फक्त भक्ती करतोय, मला काहीच नको, अशी भक्ती आपण करतो का? नाही. आपल्याला काहीतरी हवंय म्हणून आपण देवांची भक्ती करतो, म्हणून आपण दिवस रात्र देवाला समर्पित करतो, पण त्यामध्ये आपला स्वार्थी विचार असतो. पण आपल्याला काहीच नकोय असं म्हणून कोणता व्यक्ती दिवस रात्र देवाची सेवा करतो? नाही करत. मग इथे आपला जो स्वार्थ आहे ती स्वार्थी सेवा झाली ना की आपण एवढी देवपूजा करतोय म्हणजे आपण खूप सारं देवाच्या श्रद्धेला किंवा देवाला आपण अतिशय प्रिय आहोत असं कधीच नसतं. आपली जी सेवा आहे ती निस्वार्थी असायला हवी. स्वामी सांगतात, देवाची सेवा करण्यासाठी सगळ्यात आधी तर तुम्हाला तुमचं सर्वस्व देवाला समर्पित करावं लागतं आणि देव आपल्याला जे काही देत आहे ते आपल्यासाठी योग्य आहे म्हणून ते आपल्याला देत आहेत आणि ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत त्या नाही देत म्हणून त्यांना दोष न देणं याला म्हणतात भक्ती. देवावरती विश्वास ठेवायचा की देव आपल्याला हे देत आहेत ना तर ते आपल्यासाठी योग्य आहे म्हणून देत आहेत आणि पूर्ण भाव श्रद्धेने आपण देवाचा समर्पित होऊन सेवा केली तर ती सेवा तुमची निस्वार्थी सेवा असते. तेव्हा आत्मारामला कळतं की खरंच आपली जी पूजा पाठ, सेवा, उपासना, पारायण, ग्रंथ हे सगळं जे आहे ना ते फक्त स्वार्थासाठी आहे. आपण देवावरती आपलं प्रेम आहे किंवा देवाबद्दल आपल्याला श्रद्धा आहे, विश्वास आहे आणि आपल्याला काहीही नको या भावनेने कधीच आपण सेवा केली नाही. आणि हे जेव्हा त्या आत्मारामला कळतं तेव्हा तो मन बदलतो आणि तो सर्व काही त्याचं मन बदलून परत निस्वार्थीपणाने, निस्वार्थी मनाने तो सेवा करायला लागतो. म्हणजे कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता तो देवाची सेवा करायला लागतो. आणि जेव्हापासून त्याने कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता स्वामींची सेवा करायला सुरुवात केली तेव्हा त्याचं आयुष्य खूप बदललं. त्याच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी आले. जे त्याला हवं होतं ते सगळं काही न मागता त्याला मिळालं.
त्याच्या आयुष्यातली संकटं दूर झाली आणि इच्छापूर्ती झाली. कारण देवाला काय हवंय? देवाला फक्त तुमच्याकडून निस्वार्थी सेवा हवी आहे. देवाला वाटतं तुम्ही त्यांच्याबद्दल भाव, श्रद्धा, विश्वास देवावरती ठेवला पाहिजे, संयम ठेवला पाहिजे, समर्पित तुम्ही पूर्ण तुमचं सर्वस्व देवाला समर्पित केलं पाहिजे. देवांवरती तुमचं प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी तुम्ही सेवा करताय, देवांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तुम्ही सेवा करताय, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कारण आपण आपला पूर्ण दिवस जो घालवतो ना, त्याच्यामध्ये जे काही आयुष्यामध्ये आपल्या सुखाचे प्रसंग, दुःखाचे प्रसंग येतात, तर त्या सगळ्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त आपल्याला करायची असते. सुखामध्ये जसं आपण आनंदी असतो तसं दुःखातूनही आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं, वाईट दिवसातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं आणि चांगले दिवस हे तर आपल्यासाठी आनंदाचेच असतात. त्यामुळे कृतज्ञता व्यक्त करायला शिका. तर यातून एवढंच लक्षात ठेवा की आपण जी सेवा करतो ती स्वार्थी नसली पाहिजे, निस्वार्थी असली पाहिजे. की मी जे काही सेवा करतोय त्यातून मला काहीच नको, देवावरचं माझं प्रेम व्यक्त करण्यासाठी, देवांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी सेवा करतोय. जेव्हा या भावनेने तुम्ही सेवा कराल, विश्वास ठेवाल, संयम ठेवाल, श्रद्धा ठेवाल आणि तुम्ही कसल्याही गोष्टीची अपेक्षा न करता सेवा कराल स्वामींची, तर तुम्हाला स्वामी प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्हाला स्वामी देणार आहेत. कारण तुम्हाला सांगण्याची गरज काहीच नसते, कारण स्वामींना सगळं काही माहिती आहे. ते ब्रह्मांड नायक आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काय चाललंय, कोणाच्या मनात काय चाललंय, कोणाला काय हवंय, हे सर्व काही स्वामींना माहिती असतं. पण आपण आपली श्रद्धा, आपली संयम, विश्वास या गोष्टी ठेवणं महत्त्वाचं आहे. देवांची निस्वार्थी सेवा करणं गरजेचं आहे, तेव्हाच देव आपल्याला प्रसन्न होत असतात आणि मग आपल्या आयुष्यातली जी दुःख आहेत ती दूर होत असतात. तर स्वामींनी आत्मारामला दिलेली ही अतिशय अनमोल अशी शिकवण तुम्ही सर्वांनी तुमच्या आचरणामध्ये आणा आणि मग बघा तुमचं आयुष्य कसं बदलून जातंय. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.